नमस्कार मैत्रिणींनो, चला तर मग आज व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. आता वाजलेले आहेत अकरा. तर मी आज करणार आहे ज्वारीचं दळण आणि गिरणी पण माझ्याकडे घरीच आहे. हे आहे सूप, म्हणजे पूर्वी सुपाचाच वापर करत होते, आता सध्या कोणी वापरत नाही म्हणा. दळण वगैरे करायचं म्हणलं तर ताटातच मोठ्या करतात, पण माझ्याकडे आहे सूप, सासूबाईंचंच आहे सूप आहे. दळण मोजण्यासाठी शेर आहे, आदली आहे आणि ते पहिले निटवा वगैरे म्हणतात ते पण आहे. आदली म्हणजे त्यात दोन किलो आणि पायली म्हणजे पाच किलो. आदली अडीच दोन किलोची असते आणि पायली पाच किलोची. आणि शेर जे आहे माझ्याकडं दळण मोजण्यात तो आहे सव्वा किलोचा, तर मी त्याच्यानेच मोजत असते दळण आणि घरच्या घरी टाकत असते. खाली आहे बाहेर म्हणलं तर दहा रुपये किलो दळण आहे आणि टाकलं तर एक एक दिवस मिळायचं नाही, त्यामुळे मग घरीच आणलेली आहे गिरणी. तर आता चला दाखवते तुम्हाला गिरणी. आणि ज्वारीचं दळण करते, गरमागरम भाकरी भाजी करते ताज्या पिठाचे. हे बघा, हे शेर आहे, आता कोणी वापरत नाही, आता किलोनीच दळण हे करताय, पण पूर्वीच्या वस्तू आहेत त्या जपून ठेवायच्या आपल्या वाडवडिलांच्या सासूच्या आहेत त्या, आत्ता पण छान मजबूत आहे. हे पहा, हे आहे शेर, सव्वा किलोचा आहे. तर आता टाकत आहे, ज्वारीचं दळण केलेलं आहे. आणि ही ज्वारी पण घरचीच आहे, आई देते ना माझी, तर आईकडचंच असते गहू ज्वारी डाळी, त्यामुळे ज्वारीचं पीठ संपलं होतं तर म्हटलं चला गरम गरम ज्वारीची भाकरी करायची ताज्या पिठाची, भेंडीची भाजी आणि मिरचीचा ठेचा करणार आहे. पहा मग चला, ही आहे गिरणी, हे बघा. आणि दळण झालं की मी रोजच्या रोज साफ करत असते. गहू ज्वारी जसं लागेल तसं दळून ठेवते, एकदाच आठ दहा दिवसाचं असं नाही दळत, दोन चार दिवसाला लावत असते. आपलं एक किलो दोन किलो तीन किलो दळून ठेवते मी. आणि ही गिरणी आणलेली आहे तेरा तेरा हजारला. हां, छान आहे आपलं फ्रेश घरच्या घरी चक्की आटा. बघा दळून टाकलेला आहे, झालेला आहे. आता करत आहे मी भेंडीची भाजी करणार आहे. तर ही घेतलेली आहे भेंडी स्वच्छ धुवून, त्यासोबत हिरव्या मिरच्या, टॅमॅटो, कांदा, लसूण, मस्त असं हिरव्या मिरचीची झणझणीत करणार आहे भेंडी. त्यासोबत गरमागरम ताज्या पिठाच्या भाकरी, मिरचीचा ठेचा. दोन पाण्याने धुवून घेतलेली आहे स्वच्छ भेंडी. आधी घेते टोमॅटो चिरून बारीक बारीक.
तुम्ही कशी करतात ही भाजी नक्की सांगा कमेंटमध्ये. आम्ही तर हिरव्या मिरच्याची अशीच करतो, कोणी कसं कोणी कसं वेगवेगळं करत असतं. कोणी कोणी लाल तिखटमधली करतं, कोणी मसाल्यातली करतं, ज्याच्या त्याच्या आवडी वेगवेगळ्या. तर आता कापत आहे मी कांदा आणि टॅमॅटो जास्त लागतात मला, त्यामुळे मी एकदाच आणून ठेवत असते एक किलो. म्हणजे रोज वरणाला लागतं, टॅमॅटोची चटणी करा, प्रत्येक भाज्यामध्ये एक एक टमाटर टाकत असते. असं तर मुलं टमाटे खात नाहीत, मीठ लावून दिलं तरी चिरून, मग त्यापेक्षा भाजीमध्ये तरी टाकत असते. मग भाजी टाकले ते खाल्ले जातं, त्याच्यामुळे टाकत असते मी टमॅटो प्रत्येक भाजी.